जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आजपासून श्रावण मासाला प्रारंभ होत आहे. या महिन्यात पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असतो, म्हणून आपण ह्याला श्रावण मास असे म्हणतो. श्रावण मास हा सर्व सणांचा आणि पर्वांचा राजा आहे. या महिन्यात शंकराच्या पूजेला विशेष महत्त्व असते. म्हणूनच आपण आता श्रीमती माई खरे लिखित एक भजन सादर करत आहोत, जे श्रीमती रजनी कवीश्वर यांनी स्वरबद्ध केले आहे. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
ओम् नमः शिवाय. ओम् नमः शिवाय. ओम् नमः शिवाय. ओम् नमः शिवाय. शंकरा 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 चरण तुझे दिसले, चरण तुझे दिसले, चरण तुझे दिसले. शतपाकळीचे कमलदलाचे, शतपाकळीचे कमलदलाचे आनंदे फुलले, आनंदे फुलले, आनंदे फुलले. भस्म विलेपन हे सर्वांगा, भस्म विलेपन हे सर्वांगा, मस्तकी वाहे झुळझुळ गंगा, मस्तकी वाहे झुळझुळ गंगा सती पार्वती ही अर्धांगी, सती पार्वती ही अर्धांगी पुण्य आज फळले, पुण्य आज फळले चरण तुझे दिसले, चरण तुझे दिसले. व्याघ्र चर्म ते घेऊन आसन, व्याघ्र चर्म ते घेऊन आसन, गज चर्माचे शरीरी वेष्टन, गज चर्माचे शरीरी वेष्टन, हाती डमरू त्रिशूल घेऊन, हाती डमरू त्रिशूल घेऊन नंदीवर बसले, हाती डमरू त्रिशूल घेऊन नंदीवर बसले, हाती डमरू त्रिशूल घेऊन नंदीवर बसले, चरण तुझे दिसले, चरण तुझे दिसले. तूच सत्य आणि शिव सुंदर, तूच सत्य आणि शिव सुंदर. गरे सा गरे सा गरे सा, ध प ग ध प ग ध प ग, सा ध प सा ध प सा ध प, रे सा ध प ग रे सा. तूच सत्य आणि शिव सुंदर, तुझ्या कृपेने जीवन सुफलम, तुझ्या कृपेने जीवन सुफलम. चंद्रशिरीचा अमृत बरसे, चंद्रशिरीचा अमृत बरसे, कण कण मन भिजले, कण कण मन भिजले, चरण तुझे दिसले, चरण तुझे दिसले, चरण तुझे दिसले. शतपाकळीचे कमलदलाचे शतपाकळीचे कमलदलाचे आनंदे फुलले, आनंदे फुलले, आनंदे फुलले, आनंदे फुलले.